तर अजून काम वाढलेलं आहे आपलं, काय दिसतंय अर्ध काम बाकी आहे. तर आम्ही आता निघालोय बाप्पाला आणायला. काय मग मंडळी कसे बरे आहेत ना? तर मी त्या दिवशी आलो मुंबईवरनं चिपळूणला, काहीतरी तीनशे किलोमीटर आहे. माझी कुल्ले पूर्ण सुजलेली आणि बॉडी पूर्ण पेन होत होती, म्हणून विचार केला मावशीकडे थांबतो. तर मी मावशीकडे थांबलेलो. आता चाललो मी घरी, कारण की उद्याच गणपती आहेत. ही आपली बाईक आहे इकडे उभी केली, थोडा सामान घेऊन चाललो आहे. आणि हा आपला रोड आहे, तर आपल्याला इकडून जायचं आहे. तर नेहमीप्रमाणे आपण पुढे भेटूया आणि वार्तालाप करूया. फायनली मी पोचलो आणि आपलं कोकणामधलं छोटंसं घर आहे आणि हा पूर्ण निसर्ग आहे. तर आता जास्त वेळ नाही घालवत, पटापट जातो आणि गणपतीची तयारी करतो, कारण की उद्याच गणपती आहे, जास्त उशीर नाही करत. जातो फटाफट आणि भेटू आपण आतमध्ये. चला, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो, आता तयारीला लागलो आहे. ते बांबू वगैरे बाहेर काढून ठेवलेत. तेवढ्यामध्ये ना गणपती बाप्पा मोरया हा आवाज ऐकला आणि बाहेर आलो बघायला. मोरया मोरया. बांबू वगैरे लावून झाले तिकडे, एक दोन तीन आणि हा चार. तर चौरंग पण लावलेला आहे आणि पडदा येण्यासाठी हे चार बांबू असे उभे केलेले आहेत, एक दोन तीन चार. तर आता फटाफट ह्याच्या पुढची प्रोसेसिंग चालू करूया. तर तयारी केलेली आहे फटाफट. आणि हा छोटा पडला. तर लय टाइमपास झाला आहे आणि आतापर्यंत आपलं एवढंच काम झालंय, आपलं खूप काम बाकी आहे आणि उद्याच गणपती येणार आहेत. असा पसारा इकडे झालाय, अर्धा पसारा ह्याच्या खाली टाकलाय. रेस्ट केला येईपर्यंत, मला माहित होतं ते येणार आहे. तर परत एकदा आम्ही चाय ब्रेक घेतलेला आहे आणि तेवढ्यामध्ये हा पडदा लावला आणि हा पडदा पडला.
सारख्या ब्रेकवर ब्रेक घेतोय,
हे आल्यापासून आमचे तर दोन ब्रेक झाले चायचे.
ब्रेकवर ब्रेक चाललाय.
अरे पटापट सुरुवात करतोय, चले पटापट. तर पटापट कामाला लागतो, टाइमपास लय झालाय. आता भेटूया परत पुढे. अर्ध काम पटापट करतो, मग तुम्हाला दाखवतो. बा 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 बा. तर अजून काम वाढलेलं आहे आपलं. मला सांगतो, आमचं या पडद्यावरती एवढं जीव आले ना, मगापासून आम्ही त्या पडद्यावरतीच काम चालू करतोय. तर दोन तीन ब्रेक घेतल्यानंतर आमचं काम असं झालेलं आहे, अर्ध काम बाकी आहे एवढंच आहे. तर मित्रांनो फायनल टच झालेला आहे, मंडप आमचा रेडी झालेला आहे. आमच्या दोघांची मेहनत बघा आता कशी दिसते तुम्हाला. दोन मिनटं तुम्हाला दाखवतो. आता मी आतमध्ये आलो आहे. लाईट्स तर कसं वाटतंय सांगा.
सांगा कसं वाटतंय. तर फायनली आमची मेहनत. आजचा दिवस खूप स्पेशल दिवस आहे. आज येणार आहेत गणपती बाप्पा आणि आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे बाप्पाला आणायला. तर पटापट जातो आणि बाप्पाला घेऊन येतो. तर आम्ही आता निघालो आहे बाप्पाला आणायला आणि ही आमची वाट आहे. चला पटापट जातो आता आम्ही आणि बाप्पाला घेऊन येतो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती,
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. आमचे बाप्पा आलेले आहेत.